चला तर मंडळी, आज आपण येथे गुळापासून आणि रव्यापासून दुधाची चव असलेला केक बनवणार आहोत, तोही अगदी मऊसूत. त्यासाठी येथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा मी येथे स्वच्छ निवडून घेत आहे. रवा स्वच्छ निवडून झाल्यानंतर येथे मी अर्ध वाटी एवढं गूळ घेतलेला आहे आणि अर्ध वाटी दहीसुद्धा घेतलेला आहे. रव्यामध्ये येथे अर्ध वाटी गूळ, अर्ध वाटी दही घालून घेऊन हे सर्व जिन्नस येथे छान मिक्स करून घेतल्यानंतर याला येथे 5 मिनिटं छान रेस्ट करून देण्यासाठी सोडून दिलेलं आहे. तसेच येथे मी अजून अर्ध वाटी एवढा गूळ किसून घेतलेला आहे. तसेच जे मिश्रण आहे आपलं केकचं, त्याला मी येथे मिक्सरच्या बाउलमध्ये घालून घेऊन याला 2 स्टेपमध्ये येथे बारीक अगदी दळून घेतलेलं आहे. येथे आपलं केकचं मऊसूत असं रवा आणि गुळाचं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये येथे मी 2 चमचे कोको पावडर घालून घेतल्यानंतर 4 चमचे एवढी दूध पावडर घालून घेतलेली आहे. दूध पावडरमुळे आपल्या केकला एक मिल्की चव येण्यास मदत होते. तसेच दह्याची चव निघून जाण्यासाठी येथे मी 1 चमचा एवढं व्हॅनिला एसेन्ससुद्धा ॲड केलेलं आहे. त्यानंतर हे सर्व जिन्नस येथे मी छान मिक्स करून घेतल्यानंतर या बॅटरची खाली रिबीन बनताना आपल्याला दिसत आहे. एवढं स्मूथ बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. तसेच येथे मी 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा, पाव वाटी तेल घालून घेऊन हे सर्व जिन्नस इथे छान मिक्स करून घेतलेले आहेत. तसेच केकच्या पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालून घेऊन या पॅनला व्यवस्थित ग्रीस करून घेतल्यानंतर केकचं बॅटर यामध्ये घालून घेतल्यानंतर त्यावर काजू बदामाचे कापे घालून घेतलेले आहे. आणि येथे जो कुकर आपण येथे अगोदरच गरम करून घेतलेला आहे त्यामध्ये हे केकचं भांडं ठेवून घेऊन कुकरची सिटी काढून घेऊन केकला आपल्याला येथे यामध्ये 40 मिनिटे शिजून घ्यायचं आहे. केक शिजला की नाही हे इथे मी चाकू घालून चेक करून घेतलेलं आहे. आपल्या चाकूला कोणत्याही प्रकारचा दाणा चिटकलेला नाही, म्हणजेच आपला इथे केक छान शिजून तयार झालेला आहे. तसेच हा केक आपल्याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. जेव्हा केक पूर्णतः थंड होतो तेव्हाच त्याला आपल्याला येथे या भांड्यातून बाहेर काढून घ्यायचं आहे. चाकूच्या साहाय्याने त्याच्या कडा सोडवल्यानंतर त्याला आपल्याला येथे पलटी करून घेऊन त्याला केकला भांड्यातून बाहेर काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्या इथे गूळ आणि रव्यापासून मिल्की टेस्ट असलेला केक बनवून तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.